नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महाशिवरात्रिला या दोन वस्तू पाण्यात टाकाव्यात आणि त्या पाण्याने शिवलिंगाचे अभिषेक करायचे. मित्रांनो, अगदी काही दिवसातच, एक दोन दिवसात Mahashivratri आहे. सव्वीस फेब्रुवारीच्या दिवशी Mahashivratri आलेली आहे. शंकर आणि पार्वती मातेचा विवाह या दिवशी झाला होता, म्हणून Mahashivratri हिंदू धर्मात उत्साहात साजरी केली जाते. महादेवाचा अत्यंत पावन, पवित्र आणि मोठा दिवस हा मानला जातो. भरपूर लोक या दिवशी उपवास करतात, महादेवाचे दर्शन घेतात, महादेवाच्या मंदिरात जाऊन पूजा पाठ, होम, अभिषेक करत असतात. तर मित्रांनो, प्रत्येकाने मंदिरात जाऊन किंवा आपल्या घरीच शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगला तामणात ताटात ठेवून अभिषेक नक्की करावे. आणि मंदिरात जाणार असाल तर अतिउत्तम, मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही अभिषेक नक्की करावे. अभिषेक झाल्यावर एक माळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या चमत्कारी आणि खूप शक्तिशाली मंत्राचा जप नक्की करावा. आता अभिषेक करताना तुम्ही शुद्ध पाणी घ्यायचं आहे एका तांब्यात. त्या तांब्यामध्ये तुम्हाला दोन वस्तू टाकायच्या आहेत आणि ह्या दोन वस्तू टाकल्यानंतर तुम्ही ते पाणी, या दोन वस्तू टाकल्यानंतर ते पाणी तुम्ही महादेवाच्या मंदिरात घेऊन जा आणि तिथे महादेवाचा अभिषेक करा किंवा तुमच्या घरीच शिवलिंग असेल तर त्या शिवलिंगचं अभिषेक तुम्ही घरी राहून सुद्धा करू शकतात. आता ह्या दोन वस्तू कोणत्या? तर मित्रांनो, पहिली जी वस्तू आहे ती आहे तुम्हाला जी पाण्यात टाकायची आहे ती म्हणजे दूध. हे दूध तुम्ही एक वाटी, अर्धी वाटी, दोन चम्मच, एक चम्मच टाकू शकतात, पण दूध पाण्यात टाकायचं आहे. आणि त्यासोबत तुम्हाला दोन चार बेलपत्र पाण्यात टाकायचं आहे. म्हणजे पाणी, दूध आणि बेलपत्र असं तांब्यात हवं आणि त्याने तुम्हाला महादेवाचा शिवलिंगाचे अभिषेक करायचा आहे. अभिषेक जेव्हा आपण करतो तेव्हा एका धारेत पाणी महादेवाच्या शिवलिंगवर पडायला पाहिजे आणि पाणी जेव्हा एका धारेत पडत असतं तेव्हा आपण फक्त ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असं बोलत राहायचं आणि ते पाणी संपेपर्यंत आपण ते बोलत राहायचं. किती वेळेस बोलत आहे ते महत्त्वाचं नाही आहे, पाणी संपेपर्यंत तुम्हाला बोलायचं आहे. अशा रीतीने तुम्ही जलाभिषेक महादेवाचा महाशिवरात्रीच्या दिवशी घरी राहून केला तरी चालेल, महादेवाच्या मंदिरात जाऊन तिथे केला तरी चालेल. पण या तीन वस्तू म्हणजे पाणी, दूध आणि बेलपत्र एकत्र करायचं एका तांब्यात आणि ते महादेवाच्या शिवलिंगवर तुम्हाला टाकायचं आहे. पाण्यामध्ये दूध टाकत असताना दूध एवढंच टाका जेवढं पाण्याचा रंग सफेद झाला म्हणजे पुरे. अर्धी वाटी, एक वाटी किंवा एक दोन चम्मच टाकलं तरी पुरे आहे. पण नक्की पाणी, दूध, बेलपत्र याच्या मिश्रणाने तुम्ही तुम्हाला महादेवाचे अभिषेक करायचा आहे आणि ओम नमः शिवाय बोलायला तर अजिबात विसरायचं नाही. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.